बन्सी बन्सी नाचून दाखव.
डान्स कर. तू नाच ग. नाही.
होती त्यांची पोर. रस्त्यात चालता चालता पडला, तिथे एवढा खडा होता, तिथं काहीच नव्हता.
इकडे चहा आणलेला आहे बहिणीसनी आणि बहिणीसच्या पोरीने इकडे शेवया दिल्यात बनवून. किती भारी आहेत बघा. <laughs> रागून बसले, आवरी डेंजर राग येतो तुला. शेवया भारी झाल्या मस्त, पण त्यांनी साखरेच्या जागी मीठ का टाकला तुम्ही? ए ए सोनू, माझं सकुल सकुल, माझं सोनूल सोनूल, ए बाळ माझं सोन, माझं सकुल. मोबाईल जर पडला ना का मग समाज तुला मी नाही बांधून मारीन. लढून दाखव ना त्यांना, लढून दाखव ना त्यांना, बघायला कशी लढतं.
चारलं ना आम्ही चपाती खातो. भात पण मस्त खातो. ठीक आहे नाही, दोन घास मारला ना का लगेच वाकडा काम करतो.
आली घेऊन आता मस्त आणल्या प्लेट मध्ये बनवून. मगाशी रागान आणल्या होत्या, आता चहा पण आणला. पिऊ. अजून चमकी आहे बायकोची, नका चमकतील माझ्या. बायकोला मी घ्यायला आले आहो.
लावून बी बघ ना तू.
थांब ना जरा, त्याच करता. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कसे सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? तर चला आता चालवलं आहे मस्तपैकी बहिणीच शेत. सगळी मंडळी निघल्यान. काय सीन आहे, जो भाचा असतो काय म्हणतात तुझं नाव बी मला लक्षात नाही. युगांश खोकू भरले. तिकडे रस्त्यावर धावत होता, लागले दगड परलाना दगड लागले डोक्याने. तर चला आता जाताना तुम्हाला मी दाखवत आहो काय सीन आहे काय नाही. लाईक करा, फॉलो करा. चॅनलला नवीन कोणी असेल त्याने जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कंटिन्यू राहा.
9-10 वर्ष झाली लगीन करायला नाही.
किती? 9-10 वर्ष पहिले तर मी दहावीला होतो बघ. कोण? ओके गाईस, तर चला आता आम्ही निघालेलो आहे ना. इकडे माझ्या लग्नाच्या मागे लागलेली आहे ना. आता मला वाटतं लगीन करायला लागेल. आता तुम्ही पोर बघा पटापट. मी आता
बघून एवढ्या लगीन बी झालं आता.
हा ना, ते पण आहे, पण तुम्ही काय लगीन करायलाच मागत नाही माझा.
तू लागली तिच्या मगारी तर काय सांगत तुला?
कोणच्या? मी
सांगून ऐक नाही तू ना. तुला सांगलं काय आपण कुठली तरी पोर बघू चांगली करू, तर तिच्याच मागं काय आहे तुझा
पोर राहिली पण पाहिजे ना ब.
जीव गुतली.
नाही, जीव गुतले आता चांगली आहे म्हणून जीव गुतत ना बा. असं तुला काय सांगू आता मी?
नाही नाही तर चांगल्या पोरी भेटत नाही.
पळाले तर दुसऱ्याच्या मागे कुठल्या आणशील, पकडून आणशील तू?
कशाला?
काय नाही, चला आता लेक्चर देतो म्हणा. तर आम्ही चालले आता रमत गमत. तुम्ही पण जा रमत गमत आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबा, काय झाला? काय झाला?
ए ए ए ए, टकला कुठला का?
काय झाला? तुझ्या डोक्याला काय झाला? खोकू भरला का? काय झाला? दगड दगड लागला. अजून लागल, अजून लागल इकडे. आता ते
उभर उभर. हो, आगादा आगादा.
हा हा, बस बस, समाजला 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 समाजला. ये इकडे आता. अरे हो ना, ये समाजला ये. नको दाखवू, नको दाखवू, समाजला दिसला म्हणा.
यांच्या इथं चालला का? यांच्या इथं चालला का?
अरे बस बस, समाजला समाजला. तिकडे समोर जा, बस लवकर. हा, इथं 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 शिटावर बस. डान्स कर. नको, बस झाला. दारू बिरू पाजायची तर पाणी पाजत.
ए ए बाबू बाबू, बंशी बंशी नाचून दाखव.
हा बाबू डान्स कर.
डान्स कर.
टेंगे टेंगे.
तू नाच ग.
भरपूर दोघीच नाव करायचं.
नाही.
होती त्यांची पोर. रस्त्याने चालता चालता पडला. तिथे एवढा खडा होता, तिथं काहीच नव्हता. खड्यावर डोका पडला त्याचा.
बस, एवढाच येते का तुला? काय ग? अरे क्लिप नको लावूया, तेवढा मोठा क्लिप जीवाच्या वरचा क्लिप आहे. बस बस.
पाठीमागच्या मुली.
बाबा बाबा बाबा, चला आता मस्तपैकी वेपर खाता.
ये मावशी तिथं तुझ्या नको का?
तुला खायचा आहे का?
तुझ्या हातात
ओके. मस्तपैकी सोय केलं वेफरची बहिणीच नाही. मला वाटलं काहीतरी बियर बियर चकना बिकना मस्त मटन बिटनची सोय करेल, काहीच नाही केली. जाऊन ते, आज उपास आहे ना, पण मला काहीच नसतं सोमवार सोडून.
आषाढी एकादशी.
इकडे वली गिली दिल्या ना, मला तर काही वली दिल्या नाही, मला काही पटत बी नाही. जाऊन दे. सगळे सांगतात उपास धरीत जा, उपास धरल्यावर चांगली बायको भेटतं. उपासा धरल्यान पण बायकोच भेट नाही.
ए
जाऊन दे. तर चला बघा, तुमच्या नजरेन कोणी असेल तर सांगा, लाईक करा ना, फॉलो करा.
सारखा नाही तो काय पण खायला घेतलं जेवायला बसलो ना, असते असते आपण तरी घास खावला तरी भाकर खाते मग.
आता इथंच खा ना.
मीचा काय नाही.
तो चाकून बघते एक एक.
नंतर मग सांगेल पोट भरला, पोट चुलावा सांगतो.
हा.
रुही,
बोलत ना मी तिसरी वर गेलो.
लाईक कर, बोल लाईक कर. तसं नाही, इकडे बोलायचं नाही तर मारीन. फॉलो करा.
बंद कमी कर जरा.
हा, शिकली का तू?
हो ना, हे वाढली.
एवढीशी तरी.
अरे किती सोय चालली तिकडे, पपई, खिचडी, काय काय एवढा आवरा खायला.
बघ ना.
इथे काय राक्षस आले का? तवाच हीच बोललो, विचार करता ही जारी का झाली? आवरा खात दिवसभर.
न तुझा काय चालले रे?
तो बघ, कसं चेपतो तोंडात.
तुम्ही बोल.
घे घे.
एक एक खा ना, ए एक एक खा, अजून एक खा.
माझी पण कमी करायला बाबू. खिचडी चांगली.
ओके, ही खिचडी माझी आहे. व्हिडिओ काढायसाठी मावशीला दिली ती खायला, ढिगभर फला दिलता. आणि इकडे यावी कंदाली केली ती आणि माझ्या सोनूला राग आलता
रागानं दिलं.
तिला व्हिडिओ
व्हिडिओ बघ पहिले, चेक कर.
आता बघणार नाही वाटते ती.
दे, चल मला दे खायला बाबू. यो ताई दिसतं का बघ तिकडं, कोण दिसतं?
हा, ताई दिसते बघ.
ए दीदी आहे का? बघू बघू.
बा अगं सोने, नको नको. तुला मार खायचा का?
जास्त नाटक करणार नाही का तू?
तुला फक्त मार खायचा का सांग, हो का नाही बोल. नाही ना?
ये.
काय काय केलं दीदीने? काय केला? या करून केला दीदीने? केला तुम्ही नाही केला? तू नाही ना केला? पका हुशार रे तू आतापासून ना? हो ना
काय पण बोलला, काय केलं आणि तिचंच नाव सांगितलं.
दीदी, हा ना
स्वतःचं.
दीदीने म्हणला यो. मला दे, मला दे ना, मला दे ना,
घे खा.
मला दे ना. एवढा नाही पाहिजे, अख्खी दे ना टाटली. पक्का आवडला रे यो. इकडे चहा आणलेला आहे बहिणीसनी आणि बहिणीसच्या पोरीने इकडे शेवया दिल्यात बनवून, किती भारी आहेत बघा. थांबा तुम्हाला दाखवता शेवयावाली, जाम भारी बनवले. कुठे गेली? रागून बसले, आवरी डेंजर राग येतो तुला. शेवया भारी झाल्या मस्त, पण त्यांनी साखरेच्या जागी मीठ का टाकला तुम्ही? ए ए सोनू माझ सकुल सकुल, माझ सोनूल सोनूल, ए बाळ माझ सोन. या बघ, अंगा उरवला.
अरे तो ओला ओला वाटतं ना त्यांच्या रूम मध्ये पण.
माझ सकुल. मोबाईल जर पडला ना का मग समाज तुला मी नाही बांधून मारीन.
गप. हो ना मम्मी, इथं पण वाटतं तुमचे शेण फुटतं वाटतं या रूम मध्ये आपल्यासारखं. हो ना.
खोदल्यापासून जास्त शेण.
भिंतीवर असं पाजत पाणी.
पण शेवयामध्ये तुम्ही मीठ का टाकला साखरेच्या जागी?
शेवया कुठे आहे?
साखर नाही दिली तुला मम्मीने? तुला मार खायचाय?
आहे ना.
मम्मी गेली गावाला. लढून दाखव ना त्यांना, लढून दाखव ना त्यांना, बघायचं कशी लढतं.
बाबू रडतोय का ग?
काय?
मग मला दुसऱ्या शेवया पाहिजेत, खावशील ना? जा मजा बनव जा.
कोण सांगा आम्ही.
त्याच्यात मीठ टाकला होता तुम्ही, कंदाली केली. जा साखर टाकून आण जा आता. आता बघू हा काय आणतं.
तो बसला ना एक एक मोबाईल बघ, आपण एक एक चारला ना आम्ही चपाती खातो. भात पण मस्त खातो तो. ठीक आहे नाही, दोन घास मारला ना का लगेच वाकरा काम करतो.
आली घेऊन आता मस्त आणल्या प्लेटमध्ये बनवून.
हा.
मागाशी रागान आणल्या होत्या, आता चहा पण आणला.
आता चहा पण आणले.
पिऊ थोडी, टेस्ट कर, गोड झाले का बघ, टेस्ट कर शेवया. आता मॅगी आणले ना, मगाशी शेवया होत्या. मीठच आहे म्हणजे तुमच्या ते, साखर नाही? साखर नाही का? अरे देवा. हे काय चहा आहे का कॉफी आहे? हे आणि कॉफी आहे काय? मग ही कॉफी यान टाकून पिऊ काय? हां, तू पिशील थोडीशी? नाही पिशील? आता राग गेला? I love you बोल मग. पलत का आता? शेवया खाव का का पार्सल नेऊ? भारी मॅगी बिगी बनवून आणले, मस्त चहा आणले. चला आपण येऊ, कॉफी पिऊ.
सगळी झाली असेल सगळी.
सगळी.
येतो का तू? येतो?
1 2 3 5.
पैसे दे मला. कोणी दिल्यान?
त्याला जाम पैशांचा.
कोणी दिल्यान?
आईने दिलं.
मध्ये मला त्याच्यात टाक. याच्यात ठेव.
पैसे ठेव.
आमचा पण
चल, येतं का? टाटा.
जातो का मामाच्या जाता?
चला मग, चला आता.
कोण बाबा काय करतात?
बाबा, तुला 100 रुपयाची नोट. बाबा, गल्ला कुठे आहे तुझा पलवाला?
गल्ला नाही.
दे चल, पैसे देते.
नाही.
देते का?
पैसे पक्का जीव करायला येतो.
मामा डिशुंकर डिशुंकर.
बाय. येते तू? येते? लाईक करा, फॉलो करा बोल.
लाईक करा, फॉलो करा.
परत बोल.
लाईक करा, फॉलो करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा.
I love you guys बोल.
आले गाईज.
चला मग आता.
बाय, चला बाय.
भेटू नंतर.
बाय.
बस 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 बस, निघूया चला. मस्त 20 रुपये भेटले. पाहिजे तुला ही नोट? ही पाहिजे का नवीन पाहिजे?
नवीन पाहिजे.
ही पाहिजे?
मोठी पाहिजे.
ही नोट नको, ही नोट नको, नवीन नोट पाहिजे. हा.
हो ना.
नोट कुठली पाहिजे? ही पण नाही देणार. चल मी चाललो, बाय कर.
बाय कर आता मामाला.
ही घे बाबा, हे घे, नोट घे तुझी, ही घे तवऱ्याला बा.
जाते ना तू? जाते ना? चला आता रागाला सांग मामाला, रागाला मला.
चल येतं आमच्या जोडीला तो नोट then नेव्याला.
रागाला आता.
रागाला.
तुला कुठली नोट पाहिजे? कुठली नोट पाहिजे?
ये ये.
ही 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 नको. हा, जा मग दीदी.
शहाणा पोऱ्याने. चल येते का?
घेतली.
ही पण घे जा आता, कारली तर. तुला पाहिजे? आता नको बोलू होतं ना, घे चल.
मला दोन दोन नोटी भेटले सेम सेम. मी आता ह्याचे एक खालचे उरलं नाही.
चुरा त्यांचा लगेच.
वरच्या ओलीला एक ने, एक खालच्या ओलीला.
हा, चल मग टाटा करते का आता?
इकडे नेन बोलतो, एक इकडे नेन.
मम्मीच्या नंतर जाताना माग.
ए लालू.
आमच्या नोटी परत दे, चाल जिकडे जाशील.
टाटा करते का नाही का जाव?
नको जाऊ. दुकानावर.
बाय कर.
चला आता आलेलो आहे घरी आणि सोडलेल्या आईना मावशीला ना बोला ना. आता चालल्या सामान घ्यायला परत माझा बाजारान. तर चला सामान घेऊया आणि तिकडे पण मजा करूया. लाईक करो, फॉलो करो, चॅनल को सबस्क्राईब करो. जेवतोय का? कसली भाजी? कपुरा वाटाणा. वाटाणे खातो, वाटाणा वाटाणा खातो.
चना वाटाणा खातो.
सनिया वाटाणा खातो.
आणि वाटाणा व्हिडिओ काढतो.
मना वाटला तू वाटाणास का?
आणि शेंगदाणा व्हिडिओ काढतो.
शेंगदाणास तू. एक धनिया दे मस्त चांगली वीसवाली मोठी.
तू गणित चुकीचा, तुम्ही गणित कमी शिकलाय. 200 रुपयाचे बोलायचं, 2 1 0 वाढवायचा.
मी गणित कमी शिकलोय म्हणून कमी भाव बोलतो.
आम्ही पैसे पडलेले बरोबर माहीत पडले, 4000 पडले म्हणून.
नाही, जास्त पडले ना. चार कसे?
16,000.
नाही, 16 नाही पडले, 6,000. जय श्रीराम. लाईक करा, फॉलो करा. बघतो आता, सामान घेतो. आज भाव सस्ता आहे, 20 रुपये किलो टमाटे बोलतो. 100 का 5 किलो टमाटर दो ना.
5 किलो क्या करेगा तू? 5 किलो कभी लेता है?
क्या है भाव?
2.5 किलो लेता है.
भाव क्या है? 40 रुपये 5 किलो.
ये सपना सुन के आया है. रात को ख्वाब देखा, 100 रुपया किलो का भाव.
<laughs> आज का टमाटा मोठा मोठा है रे. सेम सेम तमाचा काका सारखा.
एकदम नवा निकाला है मैंने.
<laughs> तमाचा क्यों बोलता है तुमको सचिन? तुम्हारा नाम है का तमाचा?
टमाटर और भैया.
लेना चलना यार, क्या टाइम पास चालू है? दूध किसका है?
अपना है और किसका रहेगा?
तुमको दूध आता है?
गजब बेइज्जती है।
दूध भी आता है?
भी नहीं आता है.
ज्यादा पैसा काका, ए चाचा, ज्यादा पैसा घेतला या चाचा ने.
अरे वाह, बहुत पैसा देने वाले.
एक बार इधर गुस्से में, एक बार इधर गुस्से में लुक दो.
ले ले ले.
यूट्यूब पे फेमस हो जाएगा तू.
आज तू अकेले आया है?
तो मैं अकेले आता है ना, बीबी को लेके आता है क्या?
नहीं रे, कभी कभी. अरे वो तेरा पार्टनर नहीं आता है?
शादी हुआ है क्या मेरा? कौन पार्टनर? अभी वो कारागिर क्या?
हाँ हाँ हाँ,
उन सब लोग को ठोक दिया है मैंने अभी, बहुत ज्यादा पैसा लेता है.
वो भी आता है, वो कभी कभी आता है. गोरा गोरा नहीं है वो.
जेवायला चालला का?
<laughs> जेवाला.
काय जेवायला? भाजी काय घेतले?
काय नहीं, बात ना, काय नहीं, खाली दूध लिया है.
भाजी नाही घेतली? दाल भात खाशील? किसका?
दूध लिया है अपना, और
किसका <laughs> दूध?
दूध अपने के लिए लिए है.
जाम पैसे घेतले, 100 रुपये, 100 रुपये घेतला ना.
क्या हुआ?
क्या हुआ, काय क्या हुआ?
वो चलता नहीं तो उसकी गाड़ी पर चलता.
चला आता सामान वगैरे घेतलेलं आहे.
ते बाकीचे दोघं बंडल वाटले त्याला त्याच्या यायला.
लोकल येते.
भाऊ आला,
दोन थैल्या घेतल्या तर चला मस्तपैकी घेऊया.
पोरींचा नाद करायचा नाही, त्याचा भाऊ आला.
नाही करायचा, भाऊ आला, नाद नाही करायचा. चला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा ज्याने कोणी केला नसेल तर. Love you guys, bye, take care. दोन्ही सेम आहेत रे.
काय रे, काय घ्यायला आले?
नंबर पण असतं काय? यो यस 123 105, म्हणजे असंच नाही सेम. याच्यात चमकी आहे. बायकोची नका चमकतील माझ्या बायकोला.
तो शाईन वाला है, ये शाइन है तुम बैठे.
बायकोला मी घ्यायला आले आहो.
लावून बी बघ ना तू.
थांब ना जरा, त्याच करता हो.
याला और बायकोच सोलं.
सोलं चालले ना ताई. सगळ्यात जास्ती कलर कंचा चालतं? म्हणजे माझ्या बायकोला जो हा म्हणजे
तसं नसतं, सगळ्या म्हणजे ड्रेस मॅचिंग.
त्यांच्या ड्रेसिंग वर आहे डिपेंड.
ड्रेस मॅचिंग घेतात.
बायको बियकोचा काही विषय नाही. माझ्या गाडीला क्रॅक गेले जरूरचा, तो पावसान गंजले तिथं मारताव. तो लागल कलर. या तुम्ही ज्या ज्या पोरी बघतात ना, ज्यांना ज्यांना मी आवडताव ना, त्यावेळी सगळ्या या, मी तुम्हाला घेऊन देत आहो. पण चॅनलला सबस्क्राईब करा. आता बॉडी बिडी बनवलं मस्त पैकी तुमच्यासाठी. ताई असतं तिकडं.
घे चल पटकन.
तुमच्यासाठी बॉडी बनवले मस्त आहे की लगीन करायचं यावर्षी. बघा कोणी असेल तर मेसेज बिसेज टाका, म्हणजे मागणी घालायला पडता नाही. काय तुला बरं वाटतं? बरोबर आहे का नाही विषय?
बहुत अच्छी.
माझी बॉडी आवडली तुला?
आवडली, खूप आवडली.
Love you, love you.
Nice to meet you.
चला, लाईक कर, फॉलो कर, यूट्यूब चॅनल पण सबस्क्राईब कर, pranay patil Vlogs. Cake खातो?
नाही नाही, चला.
तू समजशील ही मी गर्लफ्रेंडला चालवले असं नको समजू, गाडीला चालवले.
ठीक आहे, चला.